नमस्कार, आपण पाहता Chava news, आवाज जनतेचा.
दोन मिनिटं मौन धारण करून दादा मान्यवर सावधान.
आज अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतेवेळी ढोकी ग्रामस्थ व गावकरी.
ओम शांती. विश्राम. या आज काय नाही कोणी करू द्या त्यांना. आज आपल्या महाराष्ट्रावर न भरणारा दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. आदरणीय दादा, खरेच ज्याला दादा म्हणते महाराष्ट्राचे दादा, असे एकमेव दादा आपल्यातून आज निघून गेलेले आहेत. दादा म्हणजे राजकारणात कसं विकास, तसं शेत सहकार क्षेत्राची तर पोकळी भरून निघल असं मला वाटत नाही. सहकार क्षेत्रातले हो बाकी प्रत्येक क्षेत्रात त्यांनी आजपर्यंत महाराष्ट्राच्या सहा ते सहा वेळेस उप उपमुख्यमंत्री पद भूषवलेले दुसरे व्यक्ती आज महाराष्ट्रात नाही. दादाबद्दल बोलायचं तेवढं मी तेवढ्या थोर माणसाबद्दल बोलण्या इतकी माझी ही नाही. खरोखरच महाराष्ट्रातून आज एवढं मोठं व्यक्तिमत्व आपल्यातून आज निघून गेलेले आहे. मी या प्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सहकारी साखर कारखाना परिवार व भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या वतीनं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो व त्यांच्या कुटुंबाला परमेश्वर एवढ्या मोठ्या दुःखातून बाहेर निघण्याची शक्ती द्यावी एवढंच या ठिकाणी बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. यानंतर ज्याला बोलायचं त्याने बोला.
महाराष्ट्राचा लाडकं नेतृत्व माननीय अजितदादा पवार ह्या आज ह्यावेळी एवढंच सांगू इच्छा व्यक्त होते की हा नेतृत्व आज आपल्यात नाही. हा महाराष्ट्र कधी विसरू शकणार नाही. हा महाराष्ट्रासाठी खूप मोठी पोकळी आहे. ह्याच्या वर्तमानातच ही पोकळी भरू शकते असं मला वाटत नाही. दादाचे असे काम होते की त्यांनी एक लहान छोट्या मोठ्या कार्यकर्त्यापासून मोठ्यापर्यंत इतके मोठे माणसं त्यांनी निर्माण केली. आणि ह्या महाराष्ट्रासाठी आपल्या दादासाठी, दादाचा असं होता की दादाचा वादा विकासाचा वादा होता. दादाचा असं होता की पुढं ह्या महाराष्ट्रासाठी त्यांनी काही एक उज्ज्वल भविष्य योजना त्यांनी आखल्या होत्या, त्या आपल्याला आता आज त्या या सगळ्या महाराष्ट्रवासियांना आदरात ठेवून गेलेल्या आहेत. मी जास्त काय सांगू शकत नाही की आज त्यांच्या या संपूर्ण दुःखामध्ये आम्ही सहभागी, आम्ही ढोकीकर सहभागी आहोत एवढंच या निमित्ताने बोलतो आणि दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. इथंच थांबतो.
आज आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार साहेब आज आपल्यातून निघून गेलेले आहेत. त्याच्यामुळं आपण सर्व ह्या ठिकाणी दुःख व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. आज महाराष्ट्रातला अस्सल हिरा आज आपण आपल्यातून निघून गेलेले आहेत, तरी मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. आणि जास्त करून की आपल्या तेर भागात ढोकीतले ती जावाई होते, त्याच्यामुळे आपल्या ढोकीतील सर्व नागरिकांना हळहळ लागलेली आहे. म्हणून मी समजे श्रद्धांजली अर्पण करतो. आणि आपण घोषणा द्यायच्या, अशा घोषणा द्यायच्या की अमर रहो, अमर रहो, अमर रहो, अमर रहो.
आज सकाळ सकाळच आपल्याला मोठी दुःखद बातमी घटना कळाली. आज आपले महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा यांची बातमी ऐकून अख्ख्या महाराष्ट्रावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. कारण की अजितदादाचं कामाची जी शैली होती ती पुढारी म्हणलं की दहा वाजता उठणे, बारा वाजता बाहेर येणे, लोकांनी गोरगरिबांनी दारात दोन दोन चार चार वाट बघणे अशी शैली अजितदादापाशी नव्हती. ती सगळ्यापेक्षा वेगळं नेतृत्व होतं. सकाळी सहाला तर ती जनता दरबार चालू करायचे, जनतेच्या समस्या सकाळी सहा वाजेपासून सोडवायचे. असा नेता पूर्वी बी घडला नाही, भविष्यात बी घडणार नाही. असा एक हिरा आपल्याला सापडला होता. तो हिरा आज आपल्या तो निघून गेलेला आहे. याची मोठी पोकळी निर्माण झाली. ही पोकळी भरून निघणं ही कठीण आहे. आणि विशेष म्हणजे आपल्या जिल्ह्याचे, आपल्या तालुक्याचे आणि आपल्या तेर भागाचे जावई होते अजितदादा, त्याच्यामुळं आपल्यावर तर एकदम मोठं दुःख झालंय. कारण की आपली पोरगी आज विधवा झाली, आज पोरकी झाली. आज या दुःखामध्ये पूर्ण आपण सहभागी आहोत आणि अजितदादाच्या कुटुंबाला ह्या दुःखातून सावरण्याचं बळ मिळावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना व्यक्त करतो आणि दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. एवढं बोलून थांबतो.
आज एक दुःखद घटना महाराष्ट्राच्या कानावरती आली आणि आपल्या सर्वांचे नव्हे तर महाराष्ट्राचे खऱ्या अर्थानं दादा असलेले नेतृत्व जे प्रत्येकाला आपलंसं वाटणारं आणि राजकारणामध्ये कार्यकर्त्यांचं चुकत असेल तर कान धरून स्टेजवरती सांगणारं असं नेतृत्व दुसरं आजपर्यंत आपण कधी पाहिलेलं नाही. असं हे ज्या महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये त्यांचा मोलाचा हिस्सा आहे तो कधीही महाराष्ट्र विसरू शकणार नाही. या महान नेत्यांना मी ढोकीकरांच्या वतीनं, वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आणि या दुःखाच्या प्रसंगी जो दुःखाचा डोंगर पवार कुटुंबावरती कोसळलेला आहे त्याच्यामधून त्यांना बाहेर काढण्याची शक्ती ही ईश्वर देव हीच एक सदिच्छा त्यांच्या चरणी व्यक्त करतो आणि थांबतो.
आदरणीय अजितदादांची घटना अशी अशी घडली म्हणून ज्यावेळेस कळलं त्यावेळेस सगळ्यालाच एक हळहळ लागून गेली की असं कसं काय घडू शकलं आणि असं कसं घडतं एवढ्या मोठ्या माणसाच्या बाबतीत. पण दुर्दैवाने घटना घडली. आता अजितदादा म्हणजे महाराष्ट्रामधला एक राजकारणामधला, समाजामधला एक कोहिनूर हिरा कोहिनूर हिरा हरपला. अजितदादाच्या बाबतीमध्ये ज्या ज्या ज्याला प्रसंग आले त्या बाबतीत मला एक चार परवा चार महिन्यापूर्वी एक प्रसंग आला. आपल्या गावातले दोन विद्यार्थी त्यांच्या प्रतिष्ठानमध्ये त्यांचा नंबर लागला आणि त्यांना हॉस्टेल मिळत नव्हतं. त्या पालकांचा मला फोन आला. त्यावेळेस योगायोगाने मी मुंबईत होतो. सकाळी अजितदादाकडे जायचं ठरवलं. देवगिरीवर मी साडेसातला गेलो तर दादा सातलाच निघून गेले मंत्रालयामध्ये. आणि मग कुठे भेट होईल तर संध्याकाळी पाच वाजता त्यांच्या भवनला भेट होईल म्हणले आणि तुम्ही जर पाच वाजता टायमिंग मध्ये गेला तरच भेट होईल असं आम्हाला कळलं. पाच वाजता मी त्यांच्या भवनला गेलो आणि तिथं चारशे माणसं असतील, पाचशे माणसं असतील. गेल्यानंतर फक्त त्यांच्या पी एला सांगितलं की मला एक मी असा असा धाराशिव त्या उस्मानाबाद जिल्ह्यातून आलोय आणि माझं असं काम आहे, मला भेटायचंय. तर तेवढ्या ह्याच्यामधून मला त्यांनी भेट घालून दिली. दादानी फक्त मला दोन शब्द विचारले की कुठून आलाय आणि काय अडचण आहे. त्यांना सांगितलं की तिथं हॉस्टेल मिळत नाही, प्रायव्हेट घ्यावा लागतंय, तर कुठले डोकीचे का एवढंच विचारलं. आणि त्यांच्या पी एला सांगितलं की ते त्यांच्या मॅनेजमेंटच्या माणसाला सांगितलं की हे त्यांचं हे करून टाकायला सांग. मला वाटलं आता होईल प्रोसेस.
दहा पंधरा मिनिटांनी गेल्यानंतर त्या पी एला विचारलं तेवढं फोन करा, ते म्हणले फोटो काढून तिकडे तुमचं झालंय. पण म्हणजे इतकं काम करणारं नेतृत्व, इतकं काम करणारा माणूस आपल्यातून आज निघून गेलाय. त्याच्यामुळं आज खरंच दुःखाचं म्हणजे सांगू शकत नाही शब्दात, एवढं दुःख आज झालेलं आहे. त्यांच्या आज जे भावपूर्ण श्रद्धांजली वाहून त्यांच्या कुटुंबावर जे आज दुःखाचा डोंगर कोसळला आहे त्यांना शक्ती, त्यांना बळ देऊ अशी आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो. आणि माझ्या कुटुंब परिवारात सगळं मित्र परिवारातर्फे त्यांना भाव भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि इथंच थांबतो.
आदरणीय अजितदादा यांचं अतिशय दुःखद निधन झालं. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. त्यांच्या कुटुंबात देव ईश्वर त्या दुःखातून सावरण्यासाठी बळ देवो हे विचार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द.
आज सकाळी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांचं दुःखद निधन झालेलं आहे. या निधनानंतर श्रद्धांजली वाहण्यासाठी आपण सगळे येथे जमलेलो आहोत. तरी अजितदादा कार्यकर्ता कसा असावा, कार्यकर्ता कसा जोपासावा याचा जर मूर्तिमंत उदाहरण जर म्हणलं तर अजितदादा पवारांसारखा नेता इथून पुढे हो याच्या अगोदर झाला नाही आणि इथून पुढे होणे नाही. कारण कार्यकर्त्याला बळ देणारा कार्यकर्ता चांगला सदोष झाला पाहिजे. असं जर समजा कोणा वाटतात एकमेव असा नेता होता अजित पवार होता. या त्याच्या दुःखद निधनाबद्दल मी श्रद्धांजली अर्पण करतो. आणि
आज मा आज महाराष्ट्रामध्ये खरंच महाराष्ट्रासाठी आज काळा दिवस आहे. राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना दीन दलित यांना न्याय मिळवून देण्यासाठी जे कणखर निर्णय अजितदादा पवारांनी जे घेतले त्यांची सर्वांना माहिती आहे. आणि ते निर्णय जे निर्णय घेत असताना अर्थ खाता हा त्यांच्याकडे असताना जे निर्णय घेतले, निर्णय घेणे हा फार महत्त्वाचा विषय नाही, परंतु ते निर्णय पूर्णत्वास नेण्यासाठी आर्थिक कसब जी त्यांनी वापरली होती ती कुणालाही जमणार नाही असं माझं मत आहे. अशा दादांना मी पुन्हा भावपूर्ण आदरांजली अर्पित करतो आणि येथेच थांबतो.
रात्री साडेआठच्या दरम्यान महाराष्ट्राचा महाराष्ट्र राज्याचे
वायर हलवा वायर.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा यांच्या विमान अपघाताची बातमी टीव्हीवरती त्या ठिकाणी सगळ्यांना समजली.
अत्यंत दुर्दैवी घटना, ज्यांचा दिवस सकाळी पहाटे पाच वाजता चालू व्हायचा, प्रशासक, चांगला नेता, कार्यकर्ता जपणारा, कार्यकर्त्याला बळ देणारा एक चांगला कुशल नेतृत्व आपल्या आज महाराष्ट्राला, महाराष्ट्र या आपलं राज्य मुकलेलं आहे. या अशा या नेतृत्वाला मी माझ्या वतीनं, ग्रामपंचायत ढोकीच्या वतीनं, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं, काँग्रेस आय पक्षाच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांच्या कुटुंबाला आई तुळजाभवानी, संत गोरोबा काका या दुःखातून सावरण्याची सावरण्याची सावर सावरतील अशी या ठिकाणी प्रार्थना करतो आणि इथे थांबतो. धन्यवाद.
माफ करा, मी बोलण्याच्या मनस्थितीत नाही. अरे, आमच्या कुटुंबाचे जे दोन पिढ्याचे संबंध होते ते आमच्या कुटुंबातले एक फॅमिली मेंबर आज आपल्यात नाही. मी एवढं सांगू शकतो की अल्लाचरणी प्रार्थना करतो की त्यांच्या आत्म्यास शांती मिळो, त्यांना भावपूर्ण आदरांजली वाहतो आणि त्यांच्या कुटुंबाला या सगळ्या यातून सावरण्याची शक्ती मिळो अशी प्रार्थना करून इथेच थांबतो.
आज एक महाराष्ट्राचं रोखठोक नेतृत्व हरपलं. सकाळी ज्यावेळेस टी व्ही पाहिली त्यावेळेस ती घटना खरी आहे का आपण स्वप्नात पाहतोय हे तीन तीन वेळेस टी व्हीवर चॅनल बदलून पाहायची वेळ आली. जो नेता शिक्षण दहावी असताना उद्योगाबरोबर राजकारण समाजकारण करून या महाराष्ट्रात आज त्यांचा रेकॉर्ड आहे आमदार होण्याचा, पण हे सगळं होत असताना त्यांच्या वाट्याला पण संघर्ष भरपूर आला. आजच्या काळात सुद्धा आपण बघितलं, पक्षाच्या दोन दोन फुटी झाल्या, त्यावेळेस सुद्धा त्यांनी मोठ्या हिमतीनं पक्ष सांभाळला, कार्यकर्त्यांना बळ दिलं. माझा कार्यकर्ता जगला पाहिजे, माझा कार्यकर्ता सन्मानानं राहिला पाहिजे, त्याला त्याच्या गावात सन्मानानं रामराम झाला पाहिजे ही इच्छा. आणि एक रोखठोक नेतृत्व, जे पोटात ते ओटात, कधीही कुणाला काम करतो होईल बाबा असा शब्द वापरला नाही. ज्या ठिकाणी काम होणार आहे तिथं तुझं काम झालं म्हणून समज, जे काम अडचणीचं आहे ते होणार नाही असा स्टेजवर पत्रकारासमोर, व्यासपीठासमोर पंतप्रधान साहेब स्टेजवर असताना सुद्धा रोखठोक भाषण करणारे एक नेतृत्व आमच्यासारखाचा एक आदर्श. कारण आम्ही सार्वजनिक जीवनात काम करतो, पक्ष कुठलाही असला वैचारिक मतभेद कुठले असले, विचारधारा कुठली असली तरी माननीय विलासरावजी देशमुख साहेब, गोपीनाथरावजी मुंडे साहेब, प्रमोदजी महाजन साहेब, अजितदादा साहेब अशी माणसं या महाराष्ट्राला पुन्हा लाभणार नाहीत आणि त्यांचा आदर्श घेऊन आमच्यासारखी तरुण पिढी आज समाजात काम करते. आपण बऱ्याच वेळेस म्हणतो की कुणाचं कुणा वाचून राहत नाही, कोण गेलं कोण राहिलं म्हणून कुणाचं काही बंद पडत नाही. पण बांधवांनो, मी एक छोटं उदाहरण सांगतो की आपल्याच गावातील डॉक्टर जोशी गेले, त्यानंतर त्या दिवशीपासून आजपर्यंत आपल्या ढोकी गावच्या आणि परिसराची वैद्यकीय सेवाची पोकळी आज सुद्धा भरून निघालेली नाही. म्हणजेच काही माणसं ही शंभर टक्के देवाचं रूप घेऊन या पृथ्वीवर आलेले असतात, त्यांच्या हातून समाजाचं चांगलं काम होतं. पण या महाराष्ट्राला मला तर वाटतंय की एक शाप आहे की नेतृत्व कुठंतरी उंच गेलं आणि उद्या भविष्यात त्या नेतृत्वाला दिल्ली गाठायची काय की असं काही झालं की शंभर टक्के कुणाचा तरी शाप या नेतृत्वाला लागून अपघातानं, आजारानं ही माणसं चाललेत, ही गोष्ट चांगली नाही. मी या ढोकी गावाच्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं, भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मी अजितदादांना आदरांजली वाहतो आणि आजच्या दिवस सर्व राजकीय पक्षांना माझी हात जोडून विनंती आहे की आपण कुठल्याही प्रचाराच्या गाड्या, नारळ, रॅली, बिल्ले, गंजे असा कुठलाही प्रचार करू नका. निवडणुका येणार आहेत बांधवांनो, निवडणुका उद्या येणार आहेत, प्रचार उद्या आपल्याला आहे, पण जी माणसं गेलेत त्याच्यासाठी आपण संवेदनशील कुठेतरी राहिला पाहिजे, कारण ही भूमी संतांची भूमी आहे, आपल्याला संतांची शिकवण आहे. कुणीतरी असलं तरी मरणोत्तर त्याच्याबरोबर आपण विरोध केला नाही पाहिजे. आणि आजूबाजूचे सुद्धा काही गावं बंद झालेत, आपण सुद्धा एक दोन दोन तास चार तास आपल्या ढोकी नगरी तेर नगरी काही जास्त आपल्यात अंतर नाही. अजितदादाच्या मार्फत पण आपल्या गावात काही कार्यकर्ते घडलेत, पक्षाचे घडलेत, तिथून काही समाजाचे सुधारणाचे कामं आलेत. तेर आणि ढोकी काही लांब नाही, तर तीन चार तास तरी आपलं गाव थोडं बंद ठेवून आपण त्यांच्या त्यांच्या परिवारात दुःखात सहभागी होताल एवढीच आपल्याकडून अपेक्षा करतो. पुन्हा एकदा आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो की त्या कुटुंबाला या दुःखातून सावरण्याची शक्ती दे. जे जे अजितदादांचे हितचिंतक आहेत, त्यांच्या पक्षाचे हितचिंतक आहेत, त्यांना सुद्धा या दुःखातून सावरण्याची आई तुळजाभवानी त्यांना शक्ती देव, एवढीच प्रार्थना आई तुळजाभवानी करून माझं आदरांजली पोर मनोगत थांबवितो. धन्यवाद.